आकाशवाणीचं हे नागपूर केंद्र आहे. प्रसारित करीत आहोत प्रादेशिक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, नेहा क्षीरसागर आपल्याला प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. भारत आणि अमेरिकेदरम्यानच्या अंतरिम व्यापार कराराच्या मसुद्याला अंतिम स्वरूप. संतनगरी शेगाव इथं दिनांक 25 फेब्रुवारी रोजी राष्ट्रीय आयुष आरोग्य मेळाव्याचं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते उद्घाटन. ॲडव्हान्टेज विदर्भ खासदार औद्योगिक महोत्सवाच्या दुसऱ्या दिवशी 10,831 कोटींचे सामंजस्य करार. आणि गडचिरोली जिल्ह्यात केवळ 7 सशस्त्र नक्षली उरले असल्याची पोलीस अधीक्षक निलोत्पल यांची माहिती. आता सविस्तर बातम्या. भारत आणि अमेरिकेदरम्यानच्या अंतरिम व्यापार कराराच्या मसुद्याला अंतिम स्वरूप देण्यात आलं आहे. केंद्रीय वाणिज्य आणि उद्योगमंत्री पियुष गोयल यांनी समाजमाध्यमावरच्या पोस्टमध्ये ही माहिती दिली. या मसुद्यानुसार अमेरिकेत भारतीय वस्तूंवर लादलेलं आयात शुल्क कमी करून ते 18% कमी केलं जाईल, असं ते म्हणाले. यामुळे वस्त्रोद्योग आणि वस्त्रप्रावरण, चामडं आणि पादत्राणं, प्लास्टिक आणि रबरापासून बनवलेल्या वस्तू, सेंद्रिय पदार्थ, गृहसजावट आणि हस्तशिल्प वस्तू या क्षेत्रांसाठी मोठी बाजारपेठ खुली होईल, असा विश्वास गोयल यांनी व्यक्त केला. याशिवाय जेनेरिक औषधं, रत्न, हिरे आणि विमानाचे भाग यासह विविध श्रेणीतल्या वस्तूंवरचं शुल्क पूर्णपणे रद्द केलं जाणार असल्याचं भारताच्या निर्यातीला आणि मेक इन इंडिया अभियानाला मोठी चालना मिळेल. तसंच हा करार कृषी आणि दुग्धजन्य उत्पादनांच्या बाबतीत शेतकऱ्यांच्या हिताचं रक्षण करेल, असं गोयल यांनी म्हटलं आहे. बुलढाणा जिल्ह्यात प्रथमच संतनगरी शेगाव येथे भारत सरकारच्या आयुष मंत्रालयाच्या वतीनं येत्या 25 ते 28 फेब्रुवारी दरम्यान राष्ट्रीय आयुष आरोग्य मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं आहे. या मेळाव्याचं उद्घाटन राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते होणार आहे, अशी माहिती केंद्रीय आयुष राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी आज शेगाव येथे घेतलेल्या पत्रकार परिषदेत दिली.
आपल्या देशाच्या महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मूजी ह्या शेगाव येथे जे आपलं कार्यक्रम होत आहे, राष्ट्रीय जो कार्यक्रम होत आहे 25 ते 28 फेब्रुवारी, याच्या उद्घाटनाच्या निमित्तानं ते येत आहेत. त्यांच्यासोबत आपले महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल येत आहेत, मुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि दोन्ही उपमुख्यमंत्री शिंदे साहेब आणि सुनेत्राताई सुद्धा उद्घाटनाच्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत.
आयुष मंत्रालयाच्या वतीने हा कार्यक्रम आयोजित करण्याची जबाबदारी अखिल भारतीय आयुर्वेद महासंमेलनाला देण्यात आली आहे. अखिल भारतीय आयुर्वेद महासंमेलन ही त्र्यंबकेश्वर येथे 1907 साली स्थापन झालेली आयुर्वेदाची सर्वात मोठी आणि जुनी संघटना आहे. या राष्ट्रीय आरोग्य मेळाव्याच्या माध्यमातून जनसामान्यांमध्ये आयुष चिकित्सा पद्धतींचा म्हणजेच आयुर्वेद, युनानी, सिद्धा, सोवा रिग्पा, होमिओपॅथी, निसर्गोपचार आणि योगाचा प्रचार प्रसार व्हावा या दृष्टिकोनातून कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे.
दिनांक 25 ते 28 फेब्रुवारी दरम्यान होणाऱ्या या मेळाव्यात चारही दिवस नागरिकांची आणि रुग्णांची आरोग्य तपासणी तसंच औषधोपचार उपलब्ध करून देण्यात येणार आहे. या आरोग्य मेळाव्यात देशभरातील आयुष, युनानी, होमिओपॅथी यासह आयुर्वेदिक चिकित्सक सहभागी होणार आहेत, अशी माहिती केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी पत्रकार परिषदेत दिली. महाराष्ट्र सध्या गतिशीलतेने विकसित होणारे राज्य आहे. त्यातल्या त्यात विदर्भाचा प्रदेश झपाट्याने विकसित होत आहे. महाराष्ट्रात सामंजस्य करार केवळ कागदावर होत नसून ते प्रत्यक्षात साकारत आहेत, असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज केलं. असोसिएशन फॉर इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंटद्वारे आयोजित ॲडव्हान्टेज विदर्भ खासदार औद्योगिक महोत्सवाच्या दुसऱ्या दिवशी इंटरनॅशनल बिझनेस कॉन्क्लेव्हचे उद्घाटन झाले. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बोलत होते. ॲडव्हान्टेज विदर्भ खासदार औद्योगिक महोत्सवाच्या दुसऱ्या दिवशी तीन महत्त्वाचे सामंजस्य करार झालेत. यामध्ये पहिला करार महामेट्रो आणि केअर हॉस्पिटलमध्ये झाला. यात केअर हॉस्पिटलद्वारे 131 कोटी इन्फ्रास्ट्रक्चरसाठी आणि 500 कोटी दवाखान्यांसाठी गुंतविण्यात येणार आहेत. दुसरा करार गॅलेक्सी सोलर कंपनीसोबत झाला. कंपनीद्वारे 10,000 कोटींची गुंतवणूक करत सोलर सेल, बॅटरी स्टोरेज सिस्टीमची निर्मिती होईल. तिसरा करार टेलिकॉम टॉवरची निर्मिती करणाऱ्या GR इन्फ्रास्ट्रक्चरसोबत झाला आहे. कंपनीनं 200 कोटींची गुंतवणूक करण्याची घोषणा केली आहे, अशी माहिती मुख्यमंत्र्यांचे आर्थिक सल्लागार कौस्तुभ धावसे यांनी दिली. महाराष्ट्रात 12 जिल्ह्यांतल्या 12 जिल्हा परिषदा आणि 125 पंचायत समित्यांसाठी आज सकाळी 7:30 वाजता मतदानाला उत्साहात सुरुवात झाली. एकूण 731 जिल्हा परिषद जागांसाठी 2624 उमेदवार निवडणूक लढवत आहेत. त्यापैकी 369 जागा महिलांसाठी, 83 जागा अनुसूचित जातींसाठी, 25 जागा अनुसूचित जमातींसाठी आणि 191 जागा इतर मागासवर्गीयांसाठी राखीव आहेत. बुलढाणा जिल्ह्यातील संत नगरी शेगाव येथे संत श्री गजानन महाराजांचा 148व्या प्रकट दिन उत्सव साजरा होणार असल्यानं राज्यातील विविध जिल्ह्यातून भाविकांच्या दिंड्या शेगावकडे मार्गस्थ होत आहेत. जालना, छत्रपती संभाजीनगर, अकोला, जळगाव, नाशिक या जिल्ह्यातील अनेक भाविक पायदळ वारीत रामनामाचा गजर करत भजनी दिंड्या शेगावकडे येत आहेत. दरम्यान उद्या 8 फेब्रुवारी रोजी संत गजानन महाराजांचा 148वा प्रकट दिन महोत्सव साजरा होणार असल्यानं आज आणि उद्या 24 तास संत गजानन महाराज समाधी दर्शन खुलं करण्यात आलं आहे.
या प्रादेशिक बातम्या आपण आकाशवाणीच्या नागपूर केंद्रावरून ऐकत आहात. आमच्या केंद्रावरील सर्व बातम्या ऐकण्यासाठी आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Marathi News Nagpur All India Radio या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
आकाशवाणीचं हे नागपूर केंद्र आहे.
छत्तीसगड आणि भामरागड तालुक्याच्या सीमावर्ती भागात झालेल्या चकमकीत पोलिसांनी नक्षल्यांच्या कंपनी क्रमांक 10चा म्होरक्या प्रभाकर याच्यासह 7 जहाल नक्षल्यांना ठार केल्यानंतर आता जिल्ह्यात केवळ 7 नक्षली शिल्लक राहिले असून 31 मार्चपर्यंत नक्षलवादाचे समूळ उच्चाटन करण्यात येईल, असं पोलीस अधीक्षक निलोत्पल यांनी आज पत्रकार परिषदेत सांगितलं. 3 दिवस आणि 3 रात्र पोलिसांनी नक्षल्यांशी धैर्यानं तोंड दिले. त्यात 7 नक्षली ठार झाले असून सर्वांची ओळख पटली आहे. दंडकारण्य स्पेशल झोनल कमिटी तथा कंपनी क्रमांक 10चा कमांडर प्रभाकर आणि कंपनी क्रमांक 5चा कमांडर पागू मोड्याम या 2 मोठ्या कॅडरचा त्यात समावेश आहे. या सर्वांवर 200 गुन्हे दाखल असून महाराष्ट्र शासनाने एकूण 71 लाख रुपयांचे बक्षीस जाहीर केले होते. आता गडचिरोली जिल्ह्यात केवळ 7 सशस्त्र नक्षली शिल्लक असून त्यात गडचिरोली जिल्ह्यात राहणारे 2 आणि छत्तीसगड राज्यात वास्तव्य करणाऱ्या 5 कॅडरचा समावेश आहे. त्यांनी पोलिसांपुढे आत्मसमर्पण करावे, अन्यथा 31 मार्चपर्यंत त्यांचाही बिमोड करू, असा इशारा पोलीस अधीक्षक निलोत्पल यांनी दिला आहे. या पत्रकार परिषदेला पोलीस उपमहानिरीक्षक अंकित गोयल, केंद्रीय राखीव दलाचे उपमहानिरीक्षक अजय कुमार शर्मा, अपर पोलीस अधीक्षक एम रमेश गोकुल राज जी उपस्थित होते. महाराष्ट्र ऊर्जा विकास अभिकरण पुणे यांच्याकडून राज्यस्तरीय पारितोषिकाची घोषणा करण्यात आली आहे. विद्यापीठ गटामध्ये डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला यांना सलग तिसऱ्या वर्षी प्रथम पारितोषिक मिळाले आहे. या पुरस्कारांच्या माध्यमातून उद्योग संस्था, विद्यापीठे, स्वयंसेवी संस्था तसेच इमारती येथे ऊर्जेचा कार्यक्षम वापर, व्यवस्थापन आणि ऊर्जा संवर्धनाच्या उपक्रमांना गौरविण्यात येते. या पुरस्कारांचा उद्देश राज्यभर ऊर्जा कार्यक्षमतेचा प्रसार करणे तसेच शाश्वत आणि पर्यावरणपूरक पद्धतींचा अवलंब करण्यास प्रोत्साहन देणे हा आहे. येत्या 15 फेब्रुवारी रोजी साजऱ्या होणाऱ्या श्री संत सेवालाल महाराज जन्मोत्सवाच्या अनुषंगाने पोहरादेवी येथे होणाऱ्या धार्मिक कार्यक्रमांच्या नियोजन आणि व्यवस्थापनाबाबत मंत्री संजय राठोड यांच्या अध्यक्षतेखाली पोहरादेवी येथील नंगारा भवन येथे आढावा बैठक आज घेण्यात आली. हा जन्मोत्सव लाखो भाविकांच्या श्रद्धेचा विषय आहे. या पार्श्वभूमीवर जन्मोत्सव काळात भाविकांना कोणत्याही प्रकारची गैरसोय होऊ नये यासाठी सर्व संबंधित विभागांनी योग्य नियोजन आणि परस्पर समन्वय राखून आपापली जबाबदारी पार पाडावी, असे निर्देश मंत्री संजय राठोड यांनी दिले. यावेळी त्यांनी कार्यक्रम स्थळास भेट देऊन नियोजन, सुविधा आणि आवश्यक तयारीचा सविस्तर आढावा घेतला. त्याचप्रमाणे भगवान मुंगसाजी महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त दारव्हा तालुक्यातील श्री क्षेत्र धामणगाव येथे दिनांक 23 आणि 24 फेब्रुवारी रोजी महोत्सवाचे आयोजन करण्यात येणार आहे. या नियोजनासंदर्भात देखील पालकमंत्री राठोड यांनी यवतमाळ जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक घेऊन भाविकांच्या सुविधेसाठी सूक्ष्म नियोजन करण्याचे निर्देश प्रशासनाला दिले.
क्रिकेट T20 विश्वचषक स्पर्धेला आजपासून सुरुवात झाली. आजच्या पहिल्या सामन्यात कोलंबो इथं पाकिस्तानने नेदरलँड्सवर 3 गडी राखून विजय मिळवला. आजचा दुसरा सामना वेस्ट इंडिज विरुद्ध स्कॉटलँड यांच्यात कोलकाता इथं सुरू आहे. तिसऱ्या सामन्यात भारत आणि अमेरिका आमनेसामने असतील. हा सामना मुंबईतल्या वानखेडे स्टेडियमवर संध्याकाळी 7 वाजता सुरू होईल. BCCI अर्थात भारत क्रिकेट नियामक मंडळाने 19 वर्षांखालील भारतीय पुरुष क्रिकेट विश्वचषक विजेत्या संघाला 7.5 कोटी रुपयांचं बक्षीस जाहीर केलं आहे. काल हरारे इथल्या हरारे स्पोर्ट्स क्लबमध्ये झालेल्या ICC 19 वर्षांखालील पुरुष क्रिकेट विश्वचषक स्पर्धेच्या अंतिम सामन्यात भारताने इंग्लंडचा 100 धावांनी पराभव करून सहाव्यांदा विश्वचषक विजेतेपद पटकावलं. शेवटी पुन्हा ठळक बातम्या. भारत आणि अमेरिकेदरम्यानच्या अंतरिम व्यापार कराराच्या मसुद्याला अंतिम स्वरूप. संतनगरी शेगाव इथं दिनांक 25 फेब्रुवारी रोजी राष्ट्रीय आयुष आरोग्य मेळाव्याचं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते उद्घाटन. आणि गडचिरोली जिल्ह्यात केवळ 7 सशस्त्र नक्षली उरले असल्याची पोलीस अधीक्षक निलोत्पल यांची माहिती. याबरोबरच हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. यापुढील बातमीपत्र थोड्याच वेळात 6:15 विविध भारतीवर प्रसारित होईल. नमस्कार.